काशीतील पवित्र ज्योतीने ठाण्यातील अग्निकुंड प्रज्वलित! महाशिवरात्रीदिनी ज्योतीची मिरवणूक संपन्न. महाशिवरात्रीनिमित्ताने ठाण्यात शुक्रवारी होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानातील अग्निकुंड हा काशीतील पवित्र ज्योतीने प्रज्वलित केला गेला. काशी ते कौपिनेश्वर अशी ज्योतीची यात्रा असून या ज्योतीचे गुरुवारी रात्री ठाण्यात आगमन झाले. पंडित शिवम चौबे व अनिरुद्ध शास्त्री हे दोघे पंडित काशीहून पवित्र ज्योती घेऊन आले होते. त्यानंतर शुक्रवारी सकाळी कौपिनेश्वर मंदिरातून मिरवणुकीने होमाच्या ठिकाणी ज्योत आणली. या होमात आहुती देण्याबरोबरच ठाण्यातील भाविकांना बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शनही घडवण्यात आले. हिंदू धर्मात बारा ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला विशेष महत्त्व आहे. महाशिवरात्रीच्या दिनी लाखो भाविकांकडून ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले जाते. त्याचबरोबर होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानही केले जाते. गेल्या चार वर्षापासून भाजपा, अध्यात्मिक समन्वय आघाडी, नौपाडा मंडल आणि समन्वय प्रतिष्ठानच्या वतीने महाशिवरात्री दिनी होमात्मक लघुरुद्र अनुष्ठानाच्या निमित्ताने बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन घडवण्याची पर्वणी उपलब्ध केली. जांभळी नाका येथील छत्रपती शिवाजी महाराज मैदानात झालेल्या या होमहवनामध्ये एकशे एक्कावन्न दाम्पत्य सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजक भाजपाचे आमदार व समन्वय प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांनी केले होते. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज मैदानात शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता नुपूर नृत्यालयाच्या निवेदिता रानडे यांच्या वतीने तांडव नृत्य कार्यक्रम सादर करण्यात आला, असे भाजपाचे नौपाडा मंडल अध्यक्ष व आयोजक विकास घांगरेकर यांनी सांगितले. सदर कार्यक्रमास माजी खासदार विनय सहस्रबुद्धे, भाजप ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष संजय वाघुले, माजी ज्येष्ठ नगरसेवक भरत चव्हाण, परिवहन समिती सभापती विलास जोशी व इतर मान्यवर, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी व बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेली तीन वर्ष सातत्याने समन्वय प्रतिष्ठान आणि भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडी याच्या पुढाकाराने छत्रपती शिवाजी मैदानामध्ये आम्ही हा लघुरुद्र आणि होमाचा या इकडे नियोजन केलेलं आहे आणि आपण बघताय की आज जवळपास एकशे एक्कावन्न जोडपे याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत. यावर्षी एक वेगळा संकल्प घेऊन काशी विश्वनाथवरनं आम्ही या इकडे ज्योत घेऊन आलेलो आहोत, कारण प्रत्येक व्यक्तीला बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन होऊ शकत नाहीत किंवा त्यांना काही अडचणीमुळे जाता येत नाही, त्याच्यामुळे तिकडनं या इकडे आम्ही काशी विश्वनाथवरनं ज्योत घेऊन आलो. ही ज्योत काल रात्री आल्यानंतर आपलं ठाण्यातलं जे कोपिनेश्वर मंदिर आहे, अतिशय जुनं मंदिर या इकडे आहे आणि त्या तिकडे ही ज्योत काल ठेवली. आज कोपिनेश्वराच्याच साक्षीने ही ज्योत वाजत गाजत या शिवाजी मैदानामध्ये आणलेली आहे आणि या ज्योतच्या माध्यमानेच जेवढे हवनकुंड आहेत ते प्रज्वलित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर सायंकाळी या इकडे शिव तांडव नृत्य हा एक सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि शेवटी महाआरती ही होणार आहे.
अ, साहेब, कोण कोण प्रमुख अतिथी या ठिकाणी उपस्थित आहेत?
याच्यामध्ये आध्यात्मिक क्षेत्रातले प्रमुख लोक या इकडे आम्ही आमंत्रित केलेत आणि ते लोक आज पूर्णाहुतीच्या वेळेस उपस्थित राहणार आहेत.
ठाणेकरांना काय सांगाल आज संपूर्ण दिवस?
मी ठाणेकरांना विनंती करीन की आज सकाळी आठ वाजता हा लघुरुद्र सुरू झालेला आहे आणि आता होमाची ही तयारी सुरू झाली, होमही होत आहे. साधारणपणे दुपारी दोन वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालेल. त्याच्यानंतर सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आणि महाआरती आहे. याच्यामध्ये आपण सगळेजण सहभागी व्हावा अशी आपल्या सर्वांना विनंती.
किती जोडपे सांगितले? सांगितलं.
सांगितलं.
केलं आहे की युतीचे सर्व ज्येष्ठ नेते समन्वयाने या सर्व विषयांवरती उत्तरं शोधतील आणि आमच्या पक्षामध्ये असं आहे की कार्यकर्त्यातला कोणताही नेता बनू शकतो. आपण पाहिलं असेल की राजस्थानमध्ये मुख्यमंत्री म्हणून जे आमचे भजनलालजी शर्मा नियुक्त झाले आहेत, ते एक साधे कार्यकर्ते म्हणून काम करत होते, संघटनेत काम करत होते, पहिल्यांदा आमदार झाले आणि मुख्यमंत्री झाले. त्यामुळे कार्यकर्त्याचा सन्मान करणारा असा हा पक्ष आहे. त्यामुळे उमेदवार कोण असेल हा प्रश्न मला असं वाटतं की दुय्यम आहे. ही जागा ज्या पक्षाला मिळेल त्या पक्षाचा उमेदवार विजयी होईल आमच्या युतीतला आणि जो नरेंद्र मोदींची ताकद बळकट करण्याकरता काम करेल.
सर, महायुतीच्या वतीनं आज दिल्ली इथं बैठक होते. अ, सर्वच राजकीय पक्षाचे नेते त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. अ, तुम्हाला जास्तीत जास्त अनुभव आहे दिल्लीचा, काय वाटतंय आज यादी फायनल होऊ शकते?
आणि यंदा चारसो पार असा देखील नारा मोठा आता असणार आहे.
असं आहे, दिल्लीतले आमचे सगळे नेते हे गल्लीतला विचार काय आहे त्याचं आकलन घेऊनच निर्णय करतात आणि त्यामुळे जे नेते दिल्लीत बसले आहेत त्यांना महाराष्ट्रातल्या वास्तविकतेची, इथली जमिनीवर काय परिस्थिती आहे याची योग्य जाण असल्यामुळे योग्य तो महाराष्ट्राच्या हिताचा आणि जनतेच्या हिताचा असा निर्णय उमेदवारीच्या बाबतीत होईल.
उद्धव ठाकरे यांनी उद्धव ठाकरे.
यथावकाश तो आपल्याला कळेल.